भारत माता की जय, भारतीय सेनेचा विजय असो, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणांनी कोरेगाव नगरीत दुमदुमली. महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून ऑपरेशन सिंदूरच्या विजयाप्रित्यर्थ पेढे वाटून, फटाके फोडून आनंदाचा जल्लोष. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्याला भारताकडून करारा जबाब दिला जाईल, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ठणकावून सांगितलं होतं. पहलगाम हल्ल्यानंतर सरकार आणि भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांचे प्रमुख अधिकारी यांच्यात बैठकांचा धडाका लावणं सुरू होते. पण भारत कशी आणि कधी कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. अखेर भारताकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेताना पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा भारतीय लष्कराने बदला घेतला आहे. भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमधील मुझफ्फराबादमध्ये दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर हल्ला केला. भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर POKमधील दहशतवादी तळांवर हल्ला केला आहे, ज्याला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. या हल्ल्यात एकूण 9 ठिकाणांना लक्ष्य करण्यात आले, जिथून दहशतवादी हल्ल्यांचे नियोजन आणि निर्देश केले जात होते.
याच शौर्य अभिमान मानून
भारतीय सैन्य दलाच्या विजयाप्रित्यर्थ कोरेगाव शहरातील गजबजलेल्या जुना मोटर स्टँड परिसरात सकाळी 11 वाजता महायुती व आमदार महेशदादा शिंदे विचार मंच पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र जमले. त्यानंतर त्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत व उपस्थित शेकडो प्रवाशांना पेढे भरवत आनंद साजरा केला. या आनंदोत्सवात कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा प्रकाश बर्गे, भाजपाचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजयजी काटकर, नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक सचिन भैया बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, माजी नगरसेवक रशीद शेख, निवासजी मेरुकर, अजित विलासराव बर्गे, सचिन कदम, भाजपा शहराध्यक्ष पैलवान दीपकजी फाळके, शिवतेज फडतरे, जवानसिंह घोरपडे काका आदी मान्यवर व शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जमलेल्या प्रवाशांनाही या विजयात सामील होण्याचा आनंद आवरता आला नाही व प्रवाशांनीही भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यास सुरुवात केली.
माता की जय, भारत माता की जय, मुर्दाबाद मुर्दाबाद.
भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय.
भारतीय सैन्य दलाचा, भारत माता की जय! भारत माता की जय!
त्याला घेऊ नका म्हणतो.
माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा, दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
हा.
काही दिवसापूर्वी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी पुलवामा येथे पर्यटकांच्यावर हल्ला केला. अख्खा देश नाही तर अख्खं जग ह्या हळहळ करत होते.
नको हलवूस. हलवू नको, काय करू नको, थांब.
त्यातील घरातल्या कर्त्या पुरुषाला वेचून वेचून मारलं गेलं आणि ह्या भारतामध्ये जो असंतोष तयार झाला पाकिस्तानच्या बद्दल, काल सरकारनं, आपल्या भारतीय सैन्य दलानं जो रात्री मिशन सक्सेस केला, पाकिस्तानाच्या घरात घुसून चे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. खऱ्या अर्थी आज भारतामध्ये अत्यंत आनंदाचा आणि ह्या सरकारला, ह्या आर्मीला आपल्या पाठिंबा देण्यासाठी आज कोरेगाव शहरातील सर्वच युवक इथं उभे आहेत. अशाच पद्धतीनं अजून जर त्या पाकिस्तानची जर बस्ती उतरली नाही तर अजून पुन्हा एकदा युद्ध करू आणि आम्ही ह्या आर्मीच्या पाठीमागे ठामपणे असू. ह्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्र गोळा झालेलो आहे आणि इथं पेढे आणि आम्ही आनंद साजरा करतोय. ह्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती, तो भारतानंच घडवावा हीच आमच्या सगळ्यांची भावनाकडे आम्ही इथं सगळे आज एकत्रित झालेलो आहोत. भारत माता की जय! भारत माता की
मुर्दाबाद!
मुर्दाबाद!
मधून रिटायर झालेलो आहे आणि रात्री जी आपल्या सैन्यानं कारवाई केली, त्यामध्ये आपलं जे एअरफोर्स आहे, त्या एअरफोर्स एकदम अटॅक केला 1 वाजून 10 मिनिटांनी आणि त्या अटॅक बादलपूर आणि 9 त्यांची जी आतंकवाद्याची त्या 90 ठिकाणी त्यांची केली. काही आतंकवादी हे गड्ड्यामध्ये बसलेले होते बंकरमध्ये, ते सुद्धा टाकले. नियर अबाउट 100 आतंकवाद्यांचा खतम. मोठ लोकांनी मारण्यास आला होता, त्याचं घर बी तिथंच आहे, तर ते बी घर ते उद्ध्वस्त करून टाकले. तर भारतीय सैन्यानं हे केलं. तर 3 वाजता पाकिस्ताननं फाडल्यावरती फोडला वरती, त्या फायरला आपल्यानं उत्तर दिलं आणि त्या उत्तरमध्ये त्यांची माघार झालेली आहे. असं भारतानं बेहतरीन काम हे केलेलं आहे. भारत माता, भारत माता की जय! पाकिस्तान, पाकिस्तान मर जाओ, मर जाओ, पाकिस्तान मर जाओ.
2 मिनिटं फोन करतो, 2 मिनिट.
बोल. एका विरुद्ध जे निर्णय घेतला की आपले 28 मुलं आपली गेली, 28 मुली आपल्या, 28 मुलं आपली मरण पावली. की जर सरकारने निर्णय घेतला अगदी योग्य आहे आणि पाकिस्तानला चिडून मारले ही आपली नाही आणि हे आपली मुलं, आपल्या मुली यांना फार दुःख झाले, आपल्या मातांना भरपूर दुःख झाले. तर हे पाकिस्तानला पिटून मारणं हेच भारतीय जवानांचं.